shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महाशिवरात्री व त्यापूर्वी शहरात चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या कोतवाली पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. त्याच्याकडून दुचाकी व चोरीचे सोने असा दोन लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. अभिमन्यू विलास कुसळकर असे आरोपीचे नाव आहे. पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांना ही माहिती मिळाली की कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत महाशिवरात्रीच्या दिवशी चेन स्नॅचिंग गुन्ह्यातील आरोपी दुचाकीवरून शहरात पुन्हा गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी गुन्हे शोध पथकाला आरोपीचा शोध घेत कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. पोलीस पथकाने मोठ्या शिताफीने संशयित आरोपीला ताब्यात घेतले. गेल्या शनिवारी तपोवन रस्ता परिसरातून अपहरण झालेल्या युवकाला एम I D C परिसरातील केकतई डोंगरात जाळून टाकून त्याचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वैभव शिवाजी नायकोडी असे त्या युवकाचे नाव आहे. या दरम्यान त्याचे अपहरण करणाऱ्या चौघांना तोफखाना पोलिसांनी अटक केली होती. त्यांनी वैभवला जाळून टाकल्याची कबुली दिली आहे. तपोवन रस्त्यावरील सलूनच्या दुकानाजवळून चार चाकी मोटारीतून असलेल्या चौघांनी वैभव नायकोडी याचे अपहरण करून पळवून नेले. त्यातील एकाचे नाव लपका असे होते. ही घटना बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. याबाबत सीमा शिवाजी नायकोडी यांनी सत्तावीस फेब्रुवारी रोजी तोफखाना पोलिसात फिर्याद दिली होती. फिर्याद दाखल होताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या पथकाने अपहरण करणाऱ्या चौघांना एम I D C परिसरातून अटक केली आहे. शहरातून रिक्षा दुचाकी चोरणारा व चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. केडगाव रिंग रस्त्यावर चोरीची रिक्षा विकण्यासाठी येताच पथकाने सापळा रचून त्याला पकडले. त्याच्याकडील एक रिक्षा, एक मोपेड दुचाकी व दहा ग्रॅमचे सोन्याची चेन हस्तगत करण्यात आली आहे. तपासात तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. सोन्या उर्फ सूरज शिवाजी शिंदे असे पकडलेल्या सराईत गुन्हेगाराचे नाव आहे. संगीता पुंडलिक मोरे या कल्याण रोडने जात असताना अज्ञात आरोपींनी दुचाकीवरून येत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन पळवली होती. याचा तपास करत असताना केडगाव येथून लिंक रोडने अहिल्यानगर शहराकडे एक व्यक्ती चोरीची रिक्षा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली. पथकाने कल्याण रिंग रोडला सापळा रचून संशयित रिक्षा थांबवून त्याला ताब्यात घेतले. पस्तीसव्या महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धेचे वेट लिफ्टिंग क्रीडा प्रकारात शंभर किलो वजनी गटात P S I Ganesh Chobe यास सुवर्णपदक मिळाले आहे. सुवर्णपदक मिळाल्याबद्दल पी एस I Chobe याचे विविध स्तरावरून अभिनंदन होत आहे. पस्तीसवी महाराष्ट्र राज्य पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस ठाणे येथे दिनांक एकोणवीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पार पडली. वेट लिफ्टिंग क्रीडा प्रकारामध्ये शंभर किलो वजन गटात चोभे यांनी सुवर्ण पदक मिळवले. यापूर्वी दोन हजार चोवीस मध्ये चौतीसवी क्रीडा स्पर्धा नाशिक येथे पार पडलेल्या स्पर्धेतही वेट लिफ्टिंगमध्ये सुवर्ण पदक मिळवलं होतं व दोन हजार तेवीस मध्ये जळगाव येथे कार्यरत असताना विशेष शौर्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते.
भाजप आध्यात्मिक सेलचे प्राचार्य तुषार भोसले यांच्या हस्ते होळी पेटवण्यात आली. पौर्णिमेच्या अगोदर पंधरा दिवस होळी साजरे करणारे मढी हे देशातील एकमेव गाव आहे. पौर्णिमेच्या होळीचा मान गोपाल समाजाला असून त्या दिवशी मढी गावकरी होळी साजरा करत नाहीत. नाथांची आरती झाल्यानंतर भट्टीची पूजा करून मढी देवस्थानचे पदाधिकारी पुजाऱ्यांच्या उपस्थितीत रात्री नऊ वाजता होळी पेटली. देवस्थानचे अध्यक्ष तथा सरपंच संजय मरकड, देवस्थानचे कोषाध्यक्ष बबन मरकड, सचिव विमल मरकड, विश्वस्त भाऊसाहेब मरकड, दीक्षा वैशाली नागवडे, माजी सरपंच भगवान मरकड, डॉक्टर रमाकांत मरकड आदी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.